तोडकरी वस्ती येथे आनंद भवर यांच्या मनगटावर बांधल्या महिलांनी राख्या आणि साजरा केला सामूहिक रक्षाबंधनाचा कार्यक्रम.
बार्शी रोड तोडकर वस्ती येथील भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते आनंद भवर यांच्या संपर्क कार्यालयात बहीण भावाच्या प्रेमाचा उत्सव साजरा करणाऱ्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा अनोखा कार्यक्रम भवर यांनी घडवून आणला. यावेळी लहानग्या मुलीपासून तरुणी आणि वृद्ध महिलांपर्यंत सर्वांनीच या उत्सवाकरिता उत्साहाने सहभाग नोंदवला होता. पारंपरिक साड्या, वेशभूषा, केशभूषा आणि सालंकृत नटलेल्या या सर्व सुवासिनींनी आणि युवतींनी यावेळी आपल्या भावाच्या दीर्घायुष्याकरिता प्रार्थना करत हातावर राख्या बांधल्या. कार्यक्रमास अलका भवर यांच्यासह प्रभागातील अनेक महिला उपस्थित होत्या. महिला भगिनींनी आपला स्नेह व्यक्त करताना आनंद भवर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. शिवाय या कार्यक्रमात महिलांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. बऱ्याच दिवसानंतर सर्वजणी अशा एकत्र आल्याचाही आनंद यावेळी या महिलांनी व्यक्त केला.
आमचा भाव, मी आता हे वयाने लहान आहे, ते आम्ही वयाने मोठा, पण इतका आदर ठेवते ते आमचा की बस. आता हे काय आईप्रमाणे त्यांच्या काय पण सगळ्या बहिणीला एकसारखं धरून आधार ह्यांचं, जसं अलकाताई आणि ह्यानी ह्याच्यामध्ये म्हणजे सगळ्या महिलांचा आदर करतात की आम्हाला महिला दिन कधी माहीत नव्हता बाळे गावात, त्याने आल्यापासून महिला दिन साजरा करते ते बहिणींची हौस पूर्ण करते ते. झोका पंचमीचा झोका कधी माहीत नव्हता, झोका पंचमीचा झोका बांधून स्वतः सगळं खर्च करून सगळ्या बहिणींची हौस पूर्ण करते ते. आणि कुठलं बी छोटे मोठे कार्यक्रम 8 मार्च महिला दिन तर कधीच नव्हता, पण ह्यांच्यामुळं आम्हाला महिला दिनला बाहेर जाता यायला लागलं किंवा महिलांना एन्जॉय करता यायला लागला. आणि आम्ही पण बिंदास की आमच्या भावाच्या इथं आहे बिंदास, कशाचीच भीती नाही. नवरात्रात सुद्धा फराळीचं बिराळीचं सगळ्या महिलांना महाशिवरात्रीचं हे सगळं म्हणजे माझ्या एवढं लक्षात येईल तेवढं मी बोलते, पण जसं ह्यांनी आपल्याला साथ देते ती कुठल्याही गोष्टीला अर्ध्या रातचं राहू द्या, फोन केल्या केल्या हजर असते ते. कुठं कचरा येत नसला घंटा गाडीला फोन कर म्हणलं करते ते, कुठं नळाचं काय झालं करते ते. तुम्हाला सांगते लाईटी कुठं बंद पडल्या फोन केला की थांबा मावशी लगेच 10 मिनिटात मंड्या मंड्या कामं पण होते ते. तसं काय नाही, त्यांनी शब्द देते ते तसं सगळे कामं पण करते ते. तसंच माझं बी आज राखी पौर्णिमा इतक्या भावाला काळजी आहे बघा की रक्षाबंधनला सगळ्या बहिणीला जातेला म्हणून भावानं 2 दिवस आदर केला म्हणजे किती प्रेम आहे त्यांचं हे बघा सगळ्या बहिणींनी. मग तुमचं पण किती प्रेम आहे भावावर ही एवढं आपल्याला दावून द्यायचं आहे त्यांना. एवढंच मी 2 गोष्टी बोलते. आणि तुम्हाला हे पण सांगते, सगळ्या महिला नटून आल्या ते. मी माझं हॉटेल चालू केलंय, हॉटेलमध्ये भजे वडापाव सोडायला चालू केलंय. भावानं फोन केला केला मी तिथल्या तिथे ठेवले आणि निघून आले आहे असे.
माझा आनंद भवर नेता नेता म्हणणार आहे, सतत धावत आहे, त्याच्या पाठीमागं सतत आम्ही खंबीरपणाने उभे आहे. या आज राखी पौर्णिमेचा दिवस आहे.
रक्षाबंधनानिमित्त हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. ह्या आनंद नेता भवन हा दरवर्षी आज 2 वर्ष झाला हा कार्यक्रम राबवत आहेत. तर मोठ्या संख्येने उपस्थित राहतात महिला आणि त्यांना प्रतिसाद देतात. आणि आता नेता हा फार पुढे जाणार आहेच आहे, पण सगळ्या बहिणींची साथ पण त्यांना मिळणार आहे.
यावेळी आनंद भवर यांना राखी बांधताना महिला भावनिक झाल्या होत्या. अनेक महिलांनी दादा जो बहिणींचा भाऊ असतो, जो काळजी करतो, तोच नेतृत्व करण्यासारखा असतो, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला नगरसेवक म्हणून हवे आहात असे मत व्यक्त केले आणि आशीर्वाद दिला.
आज रक्षाबंधनानिमित्त आनंद भवन येथे गेल्या 2 वर्षापासून कार्यक्रम करत आहेत आणि ते बहिणीने एवढा आनंद आणि उत्साहाने हा कार्यक्रम साजरा व्हायला बऱ्याच महिला उपस्थित होत्या. आणि आनंद भवनचं काम बघायचं तर मी बऱ्याच वर्षापासून लहानपणापासून बघते. त्यांचे वडील पण खूप चांगलं म्हणजे समाजसेवा करायचे आणि त्यांच्या वडिलांच्या वळणावरच आनंद केलेला आहे.
त्याच्यासोबत त्याची बायको पण खूप चांगला मदत प्रतिसाद, कुठलंही काम असू दे, रात्री अडीअडचणीला तो धावून येतो आणि आम्ही हक्काने काम सांगतो. आम्हाला कळकळीची विनंती आहे की आनंद भवरला हा म्हणजे कुठलंही काम, लाईटचं असू दे, ड्रेनेजचं असू दे किंवा तुमचं रोडचं काम असू दे, मला इतका त्याचा गर्व वाटतो. मी हक्काने त्याला काम सांगते माझ्या मुलासारखं, मोठ्या मुलासारखं. आणि माझी एवढी कळकळीची विनंती आहे की माझी खंडोबाच्या चरणी प्रार्थना आहे की यावेळेस सगळ्या माझ्या महिला, मुली, माझे मुलं असतील, माझे भाऊ असतील, आनंद भवरला निवडून द्यावे, हीच माझी सगळ्यांची माझी मनोकामना आहे. आणि खंडोबाचं म्हणजे आशीर्वाद आहे आणि माझा पण आशीर्वाद आहे. आणि आमच्या पूर्ण तोडकरी वस्ती महिला, अंबिकानगर, जय मल्हारनगरच्या महिलांचा त्यांना खूप म्हणजे प्रतिसाद आहे. तुम्हाला असं म्हणजे मी काय सांगू, कुठल्या शब्दात सांगू हे मी वर्णन करू शकत नाही.
या कार्यक्रमास प्रभागातील अनेक महिलांनी उपस्थिती लावली होती.